मित्रांनो नमस्कार. आपण रात्री बारा वाजता घरी जातो आणि सकाळी सहा वाजता परत घराबाहेर पडतो, त्यावेळी आपल्याला लक्षात येतं की रात्री घरी गेलो त्यावेळी रस्ता प्लेन होता, सकाळी सहा वाजता उठून बाहेर आलो तर अशी पट्टी मारलेली आहे. ही पट्टी जी आहे मित्रांनो, ही तीस फुटाची पट्टी असते. एक दोन तीन चार पाच, आणि ह्या नेहमी पाचच्या संख्येमध्ये असतात. कधी अशा असतात, कधी अशा असतात. ह्या तीन एकत्र केलेल्या आहेत, ते सेपरेट सेपरेट आहेत. हे पण पाच पाच असतात बरं का, म्हणजे एकंदरीत त्या तशा असल्या तरी पाच, अशा असल्या तरी पाच. एक दोन तीन चार, म्हणजे मी जिथं राहतो त्याच्या मा-, माझ्या घराच्या बाजूला इथे एक दोन तीन चार आणि पुढे एक पाच, असं पाच ठिकाणी हे बसवलेलं आहे. ह्या पांढऱ्या पट्ट्या म्हणजे तुम्हाला स्पीड ब्रेकर वाटतात, नाही, याला रमलर म्हणतात. आणि हे रमलर ही एक पट्टी जवळपास वीस हजार रुपयाची असते, म्हणजे एक हा पट्टा हा एक लाख रुपयाला पडतो. आणि म्हणून जिथं जिथं असा टी पॉईंट येईल, जिथे जिथं सिग्नल येईल, जिथे जिथे चौक येईल, जिथे जिथे डिवायडर येईल, अशा ठिकाणी जे ह्या पांढऱ्या पट्ट्या मारण्याचा जो सपाटा महापालिकेनं लावलेला आहे तो नागरिकांना शिस्त लावण्यासाठी नाही किंवा नागरिक खूप रॅश ड्रायव्हिंग करतात, अपघात होतात वगैरे याच्यासाठी नसून कुणीही मागणी न करता रातोरात चौकात चौकात टी टी पॉईंटला आणि प्रत्येक डिवायडरच्या ठिकाणी जे तुम्हाला असं पांढऱ्या पट्ट्यांचं जे पेव फुटलेलं दिसेल त्याच्या मागे कारण आहे एक लाख रुपयाचे ह्या पट्ट्या असतात. म्हणजे एक सिंगल पट्टी कुठलीही घ्या, आडवी घ्या, उभी घ्या, ती वीस हजार रुपयाची असते. माझ्या घराच्या बाजूला शंभर मीटरच्या आतमध्ये अशा पाच वेगळ्या स्ट्रीप आहेत, म्हणजे माझ्या घराच्या बाजूला पालिकेनं पाच लाख रुपये खर्च केलेत. याला रमलर म्हणतात आणि या रमलरमध्ये पालिकेचे अधिकारी खूप रमतात, कारण त्यात खूप पैसा आहे आणि हे रातोरात काम केलं जातं, म्हणजे ह्याला खर्च काय जास्त नसतो. आणि ते अशा चुकीच्या पद्धतीने केलेले आहे की त्याच्यावरनं जाणाऱ्या गाडीमुळे टू व्हीलरवाले असे धाड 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 आपटतात, त्यांचे मणके खराब होतात, त्यांच्या कमरेचे प्रॉब्लेम तयार होतात आणि त्यांचं आरोग्य सगळं खराब होतं. अधिकाऱ्यांचं आर्थिक आरोग्य वाढत चाललेलं आहे दिवसेंदिवस आणि नागरिकांचं शारीरिक आरोग्य मात्र खराब होत चाललेलं आहे मित्रांनो. म्हणजे अधिकाऱ्यांसाठी उत्पन्न कायम स्वरूपाचं आहे आणि नागरिकांसाठी समस्या मात्र, आरोग्याची समस्या मात्र कायम आहे. आणि आपल्याला असं वाटायचं वाटतं, अरे नागरिकांना शिस्त नाही म्हणून हे सगळीकडं असे स्पीड ब्रेकर लावले. हे स्पीड ब्रेकर नव्हे मित्रांनो, याला रमलर म्हणतात. भ्रष्टाचाराचं एक मोठं कुरण आहे. तुम्ही जिथं राहता नजर टाका, तुमच्या घराच्या आजूबाजूला जेवढे काही तुम्हाला असे रमलर दिसतील त्याचा फक्त आकडा सांगा, आपण त्याची टोटल करू, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की किती कोटी रुपये महानगरपालिकेनं हे रमलरवरती खर्च करण्यात ते रमलेले आहेत.